कुणी कोणी विरोधात काम केलं कुणामुळे कुणाच्या सीट पडल्या त्याचं विश्लेषण करू त्यांनी तक्रार दिली आहे पराभूत उमेदवारांनी तक्रार दिली आहे त्यांनी मागणी केलेली आहे कारवाईची पण आम्ही याकरता एक टीम पाठवणार आहोत त्याचं सर्वांचं म्हणणं ऐकून घेणार आहोत मुंबईमध्ये अडीच अडीच वर्ष महापौर व्हावा अशा प्रकारची मागणी आहे ती योग्य पटल जे आमचं माननीय देवेंद्रजी आणि आमची कोर कमिटी आहे त्यावर चर्चा होईल तर ठीक आहे ना, ना. शिवसेना भाजप युती आहे त्याला चांगला आहे महाराष्ट्रात शिवसेना भाजप युती होते अनेक ठिकाणी होते आहे त्यामुळं चांगले संकेत आहे महापालिकेच्या पराभवानंतर दोनही राष्ट्रवादी एकत्र अजित पवार यांनी त्यांना आमच्या शुभेच्छा आहे आ आ, नाना आहे ती पटोलेची जे होते तेव्हा ते, ते असेच बोलले होते आता बोलतात नवनीत राणा यांना पक्षातून बाहेर सांगितलं मी आता सीएम नावसला जातात मात्र गुंतवून येत नाही अशा प्रकारचा आरोप संजय राऊतांनी झोपून उठला त्यांना तेच काम आहे आरोप करायचा वस्तुती अशी आहे की देशातला सर्वात जास्त गुंतवणूक असणारा महाराष्ट्र होतो आहे आणि महाराष्ट्रामध्ये मागच्या डावच्या दौऱ्यामध्ये सतरा लाख पन्नास हजार कोटी रुपयाची जी गुंतवणूक झाली त्यापैकी बऱ्यापैकी एमओयू हे क्रियान्वित झाले आहे त्यामुळं चांगल्या पद्धतीचं इन्व्हेस्टमेंट आहे चांगल्या पद्धतीचं डेव्हलपमेंट होते आहे चांगल्या पद्धतीचं इंडस्ट्री येत आहे मी स्वतः महसूल मंत्री म्हणून कितीतरी जागा या वर्षापर्यंत दिल्या आहेत इंडस्ट्रीला एमआयडीसीला जागा दिल्या आहेत त्यामुळे जेवढ्या जागा महसूल मंत्री म्हणून मी दिल्या आहेत सरकारने दिल्या आहेत देवेंद्रजीनी दिल्या आहेत आमच्या सरकारने दिल्या आहेत या जागा बघता त्या ठिकाणी इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट होत आहे तेव्हाच जागा आम्ही एवढ्या अलॉट केलेल्या आहेत आता हरेगाव मळ्यामध्ये आम्ही चार हजार एकर जागा देतो आहे हायड्रोजन प्रकल्पाकरता इथे आता नागपूरमध्ये गॅसिफिकेशन प्लांट जागा देतोय इंडस्ट्रियल प्रपोजल आहेत इन्व्हेस्टमेंटचे प्रपोजल आहेत एमओयू जे झाले होते ते क्रियारित होणार आहे उद्धव ठाकरे तो अड़ीच वर्ष एक वर्ष एवडा जरी आडमेर तरी तुम जाती है वो हमारा पार्लियामेंट्री बोर्ड है वहां पर ऐसी कोई डिमांड हमारे पास तो आई नहीं है लेकिन जब पार्लियामेंट्री बोर्ड बैठेगा तो एक नाथ शिंदे जी भी उसमें है हमारे समन्वय समिति में देवेंद्र जी अजीत दादा एकनाथ जी और हमारे अजीत दादा जी सब लोग बैठ के कर निर्णय करेंगे तरीके से कि पार्लियामेंट के पास अभी तक डिमांड डिमांड आई नहीं है है मीडिया आ जाती का तो वो किसने की क्या डिमांड की कुछ बात करना है तो एक शिंदे जी माननीय देवेंद्र जी से बात करेंगे कुछ बात होनी है या करनी है तो मीडिया से थोड़ी होती है पत्रकारिता से थोड़ी होती है इलेक्ट्रॉनिक मीडिया में थोड़ी होगी वो होगी एकनाथ जी और देवेंद्र जी बैठे तब करके जो कांग्रेस के विधायक है उन्होंने एस टी एस सी बच्चियों बलात्कार के विषय में एक स्टेटमेंट इशू किया था आज समाजवादी के जो पार्टी के नेता है एस हुसैन उन्होंने कहा इसका बड़ा गंभीर विषय है सबको आज एक सेकंड में इसका विश्लेषण करना सरकार सब तरह से सामाजिक लेवल पर सभी जो लेवल है इसके ऊपर चर्चा कर रही है इस पर ऐसा नहीं होना चाहिए इसके लिए क्या क्या माध्यम बन रहे वो भी, आ, भी कर रही है इसके ऊपर एक अच्छी स्टडी होना भी आवश्यक है स्टडी करना भी आवश्यक है लेकिन ऐसी घटनाएं महाराष्ट्र के लिए अच्छी नहीं है देश के लिए अच्छी नहीं है संजय राउत ने कहा है कि सिंधे जी ने अपने नवनिर्वाचित पार्षदों को होटल में जेल की तरफ बंद करके रखा है बीजेपी भी का मेयर ना बने ऐसा सिंधी भी चाहते हैं और कोई नहीं चाहता कि बीजेपी का मेयर बने और हम उनके